नमस्कार, मी पूजा. निर्मिती वाचन कट्ट्यामध्ये आज प्राध्यापक सचिन कांबळे यांचा कविता संग्रह भावनांचा कल्लोळ याच्यामधील पावसा ही कविता. आभाळाच्या गर्द सावलीच्या कवचाला भेदून, आभाळाच्या गर्द सावलीच्या कवचाला भेदून, धनुष्यातून निघणाऱ्या वेगवान बाणांसारखा तो निघावास तडक. धनुष्यातून निघणाऱ्या वेगवान बाणांसारखा तो निघावास तडक. पृथ्वीच्या उरातील धगधगणाऱ्या अग्नीला शमवावेस, पृथ्वीच्या उरातील धगधगणाऱ्या अग्नीला शमवावेस, तृप्त करावेस तिला, एकसंघ बांधावेस तिच्या भेगाळलेल्या शरीरास. तिच्या पोटी अतृप्त पडून असणाऱ्या असंख्य बीजांना रुजवावेस, अंकुरावेस. ओस पडलेली तिची कूस हिरव्या जर्द मखमलीने नटवावीस. ती मागते आहे अभय, ती मागते आहे अभय, आग ओकणाऱ्या सूर्याने केले आहे तिला हैराण. ती मागते आहे अभय, आग ओकणाऱ्या सूर्याने केले आहे तिला हैराण. तिची लेकरं तडफडत आहेत, तिची लेकरं तडफडत आहेत, तिला आता गरज आहे तुझ्या ओल्या चिंब स्पर्शाची. ये तिला भिजव, ये तिला तृप्त कर, ये तिला नटू दे. पुन्हा एकदा नववधूसारखी हिरवा चुडा, हिरवी साडी परिधान करू दे तिला. ये पावसा ये, बरसा आता. धन्यवाद.